अथर्वशीर्ष पठणाने भारावले गणपती मंदिरातील वातावरण. 250 महिलांचा सहभाग. पृथ्वीराज पाटील यांचे आयोजन. श्री संस्थान गणपती मंदिरातील वातावरण काल अथर्वशीर्ष पठणाने भारावून गेले. येथे दर्शन मंडपात 250 महिलांनी अथर्व शीर्षाची आवर्तने गणरायाच्या चरणी समर्पित केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी विशेष धार्मिक सोहळ्याचे आयोजन केले होते. माजी नगरसेविका भारती दिगडे यांच्या सहकार्याने आणि पंचायत संस्थांचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोहळा संपन्न झाला. पृथ्वीराज पाटील, सौ विजया पाटील, सौ प्रियंका पाटील यांच्यासह कुटुंबियांनी त्यात सहभाग घेतला. लाल साडी परिधान केलेल्या महिलांनी अत्यंत उत्साहाने पठण केले. पृथ्वीराज पाटील म्हणाले, देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त या आध्यात्मिक सोहळ्याचे आयोजन केले. त्यांनी जगाला देशाच्या शक्तीचा परिचय करून दिला. त्यांच्यावर आज आम्ही भक्तिमार्गाने शुभेच्छांचा वर्षाव केला. ही गणरायाची नगरी आहे. या ठिकाणच्या सोहळ्यातून मोदी यांच्या दीर्घायुष्याची आणि त्यांच्या नेतृत्वात भारताच्या, महाराष्ट्राच्या गतिमान प्रगती करत राहो अशी प्रार्थना केली. यावेळी भाजप मंडल अध्यक्ष रवी वाधवणे, प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्षा स्वाती शिंदे, प्रकाश बिर्जे, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, शुभम बनसोडे, बंडू पोद्दार, भाऊजी बेलवलकर आदी उपस्थित होते. विजय कडणे यांनी निवेदन केले.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, विष्णवे.